निफाड तालुक्यातील विंचूर शहरालगतच असलेल्या किसनवाडी म्हणजेच कृष्णवाडी या परिसरामध्ये बिबट्याच्या मुक्त संचारानं उडालेल्या घबराटीनंतर वेध न्यूजनं दिलेल्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट झाला. या बातमीची आणि वनविभागाला दिलेल्या माहितीची गंभीर दखल घेत वनविभागानं अवघ्या काही तासातच ॲक्शन मोडमध्ये येत परिसरामध्ये पिंजरा तैनात केलाय. विशेष म्हणजे प्रशासनानं देखील यामध्ये तत्परता दाखवत जिल्हा परिषद शाळेला तातडीनं सुरक्षा कंपाऊंड कुंपण केल्यानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न मार्गी लागला आहे. किसनवाडी परिसरामध्ये स्थानिक शिक्षक केंद्र आणि क्षीरसागर यांना बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्यांनी आणि पत्रकार सुनील क्षीरसागर यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ ही माहिती वनविभागाला दिली. या घटनेचं गांभीर्य ओळखत आणि बातमी प्रसिद्ध होताच वनविभागाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. अधिकारी ऑन फील्ड. बिबट्याची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी येवल्याचे राहुल घोगे, वनपरिमंडळ अधिकारी जयप्रकाश शिरसाट, वनरक्षक विंचूर विजय दोंदे आणि निफाड येथील आधुनिक बचाव पथक यांनी संयुक्तरित्या धडक मोहीम राबवली. कोणताही विलंब न लावता बिबट्याला जेरबंद करण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला. विभा वनविभागाच्या या झिरो रिस्पॉन्स टाईम आणि कार्यतत्परतेचं स्थानिक नागरिकांनी कौतुक केलं असून आभार मानले आहेत. वनविभागानं पिंजरा लावला असला तरी ग्रामस्थांमध्ये दहशतीचं वातावरण कायम असून स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या भागामध्ये बिबट्या येण्याची ही पहिलीच वेळ नाही, तर अनेकदा बिबट्याला जेरबंद करून दूर जंगलात सोडलं जातं. मात्र काही दिवसांनी तो पुन्हा मानवी वस्तीकडे वळतो. त्यामुळे बिबट्याला केवळ पकडून सोडून देण्यापेक्षा प्रशासनानं बिबट्यांची नसबंदी करणं किंवा त्यांना त्यांच्या कायमस्वरूपी बंदोबस्तासाठी ठोस उपाययोजना कराव्यात, अशी आग्रही मागणी किसनवाडीतील नागरिकांनी केली आहे. बिबट्याचा वावर लक्षात घेता वनविभागानं गावकऱ्यांना सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे. बिबट्या लहान मुलांवर हल्ला करण्याची शक्यता असल्यानं पालकांनी मुलांची विशेष काळजी घ्यावी, त्यांना एकटं सोडू नये. रात्रीच्या वेळी या परिसरात दुचाकीवरून आणि पायी चालणं, प्रवास करणं शक्यतो टाळावं. शेतात किंवा बाहेर पडताना हातात काठी, बॅटरी आणि मोबाईल सोबत ठेवावा. वनविभागाचे कर्मचारी आणि आधुनिक बचाव पथक परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहेत.
वाडी येथे आमच्या शाळेच्या मागे मकाची आणि डाळिंबाची बाग आहे. त्या त्या ठिकाणी आम्ही शाळेच्या प्रांगणात विद्यार्थी काम करत असताना, खेळत असताना अचानक वाघ बिबट्याचं दर्शन झालं आणि बिबट्याने जोरदार डरकाळी फोडली. फोडल्यानंतर विद्यार्थ्यांना मी लागली सूचना केल्या की मुलांनो, तात्काळ आपण आतमध्ये जा, कारण त्याच्या आदल्या दिवशीच एका कुत्र्याची शिकार त्या मकाच्या कणसाच्या बा ह्याच्यामध्ये शाळेच्या मागे केली होती. मग लगेच सूचना दिली आणि मी ती सूचनाचा तंतोतंत लगेच पालकांना कळवलं आणि पालकांनी लगेचच्या लगेच सर्व मा- पालकांना एकत्र करून ही माहिती ग्रामपंचायत, पंचायत समिती आ, यांना कळवली आणि लगेच अ, यामध्ये पत्रकारांना सुद्धा कळवली. यामध्ये वेध न्यूजचे संपादक अ, आणि अक्षरराज यांनी लगेच लगे आमच्या शाळेची बातमी लावली की शाळेचे दर्शन घडले आणि आमच्या शाळेला मागच्या साईडला वॉल कंपाऊंड नसल्यामुळे अ, मुलांना जीव जीवितास धोका होता. परंतु त्यांनी तात्काळ न्यूज लावून लगेचच्या लगेच अ, ही माहिती प्रशासनाला खडबडून प्रशासन जागं झालं आणि प्रशासनाने आम्हाला सहकार्य करून लगेचच्या लगे आम्हाला अ, शाळेला संरक्षण त- ताराचं कंपाऊंड दिलं. यामध्ये ग्रामपंचायत, अ, गावातील पालक आणि vedh news आणि अक्षराज न्यूज आणि वन खात्याने सुद्धा इथे आणून पिंजरा लावला आणि मागील सगळ्यांचं सहकार्य भेटलं. लगेच बी डी ओ साहेबांनी, प्रशासनाने, पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांनी लगेचच्या लगे आमच्या अ, शाळेला ताराचं कंपाऊंड देऊन अ, आमच्या शाळेची मागणी पूर्ण केली आणि मुलं आता निश्चित आहेत की बाबा कोणताही त्रास नाही आता इथून पुढं आम्हाला. काही अडचणी आल्या तर पुन्हा आम्ही अ, प्रशासनाला माहिती कळवू. आणि मी स्वतः आणि ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो की सगळ्यांनी आम्हाला वेळेत मदत दिली आणि तारेचे कंपाऊंड दिले आणि विशेषतः वेध न्यूजने आमची लगेच इम्पॅक्ट दाखवला आणि त्याचा पाठपुरावा झाला आणि लगेच आम्हाला ती अ, तारेची जाळी शाळेला कंपाऊंड म्हणून मिळाली. त्यांचे त्यांचे खूप खूप सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.